तर कितीही जीवतोड काम करूनही ग्रॅज्युटी मिळणार नाही, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानं नोकरदारांना धक्का. तर तुम्ही बघू शकता इथं हे हेडलाईन आलेली आहे, कितीही जीवतोड काम करा तुम्ही, तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या या निकालामुळं आता खूप मोठा धक्का कर्मचाऱ्यांना लागला आहे. नेमकं काय आहे यामध्ये लिहिलेलं, कोणता निर्णय असा दिलेला आहे ग्रॅज्युटीबद्दल सुप्रीम कोर्टानं, ज्याने की आता सर्व कर्मचाऱ्यांना धक्का बसलेला आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यामध्ये यांची काय भूमिका राहणार आहे, यांना ही ग्रॅज्युटी मिळणार की नाही, कारण की खूप वर्षापासून त्या ग्रॅज्युटीच्या मागणीमुळं त्या सर्वत्र प्रकाशात आहे. आणि प्रामुख्यानं ग्रॅज्युटी म्हटलं म्हणजे अंगणवाडी सेविकाताई म आणि मदतनीसताई यांचं नाव पुढे येणार, कारण की त्या यांच्या हक्कासाठी खूप दिवसापासून, खूप वर्षापासून धरणे, आंदोलनं, मोर्चे विविध प्रकारचे करत आहेत आणि शासनाला त्या एक प्रकारे समजावत आहेत किंवा त्यांच्या ध्यानात आणून देत आहेत की आम्हालासुद्धा ग्रॅज्युटी हवी, आम्हालासुद्धा सरकारी नोकरी हवी, पेन्शन, भत्ते, इतर जे काही सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतं ते सर्व आम्हाला लाभ मिळाला पाहिजे. तर त्याचमध्ये त्यांची प्रमुख मागणी अशी असते की आम्हाला ग्रॅज्युटीसुद्धा मिळायला पाहिजे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, पर्यवेक्षिका मॅडम, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका मॅडम, तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचे तसेच सर्व शासन निर्णय, आदेश किंवा मग शासकीय योजना जे असतात ते सर्व आपण माहिती या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की गुजरात हायकोर्टनं जो निर्णय दिलेला आहे त्यामुळे जे गुजरातमध्ये जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस आहे यांना ग्रॅज्युटी लागू झालेली आहे, त्यांना ग्रॅज्युटी मिळतसुद्धा आहे. तसंच कर्नाटकमध्ये सुद्धा मिळत आहे. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्याकडून जे वकील होते त्यांनी ही ग्रॅज्युटी खेचून आणलेली आहे. गुजरातमध्ये सुद्धा त्यांना ग्रॅज्युटी मिळत नव्हती आधी, पण आता ती ग्रुज ग्रॅज्युटी चालू झालेली आहे. तसेच आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोर पकडलेला आहे या मागणीला. आणि अशातच आता एक नवीन जी बातमी आहे ती समोर येत आहे सुप्रीम कोर्टाची. तर सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे आपल्या निकालामध्ये आणि कर्मचाऱ्यांना का धक्का मिळाला आहे, तर मग आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी मिळेल का किंवा नाही मिळणार, आणि मिळणार तर कशी मिळणार, त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे निकालामध्ये, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर तो आपण निकाल किंवा ते आर्टिकल बघून घेऊया. तर पहा, सुप्रीम कोर्ट ऑन ग्रॅज्युटी. कोणत्याही संस्थेमध्ये ज्यावेळी एखादी व्यक्ती नोकरीस सुरुवात करते त्यावेळी संस्थेतील कर्मचारी म्हणून कंपनीच्या वतीनं कर्मचाऱ्यांना काही सुविधा लागू होतात. नोकरीच्या ठिकाणी असणाऱ्या या सुविधांमध्ये पगाराव्यतिरिक्तही काही इतर महत्त्वाचे निकष असतात जे कर्मचाऱ्यांवर थेट परिणाम करतात. यामध्ये सुट्ट्या, provident fund, medical insurance, gratuity याचाही समावेश असतो.
तर पहा, वरील प्रत्येक घटक आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा असून नोकरीच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांसाठी हे घटक एका स्वरूपातील आधाराचंच काम करतात. यापैकी ग्रॅज्युटी संदर्भात नुकताच सर्वोच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वाचा निर्णय सुनावला असून त्यामुळं नोकरदार वर्गाला धक्का बसू शकतो. ग्रॅज्युटी म्हणजे एक असा निधी किंवा रक्कम जी कंपनीकडून कोणत्याही कर्मचाऱ्यासाठी लागू होते. ठराविक वर्ष किंवा कैक वर्ष कंपनीत केलेलं काम आणि दिलेल्या योगदानाबद्दल कंपनीकडून कर्मचाऱ्याला दिली जाणारी आर्थिक स्वरूपातील भेट म्हणजे ग्रॅज्युटी. सोप्या शब्दात सांगावं तर अनेक नोकरदारांसाठी ग्रॅज्युटी म्हणजे निवृत्तीनंतरचा आधार. अर्थातच काळानुरूप निवृत्तीची संकल्पनाही बदलत असली तरीही ग्रॅज्युटीचं महत्त्व मात्र कमी झालेलं नाही. काम करणारी प्रत्येक व्यक्ती या निधीसाठी पात्र असते असाच अनेकांचा समज, पण इथून पुढे मात्र हे गणित बदलू शकतं. कारण ठरेल ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची स्पष्ट भूमिका. इथून पुढं काही प्रकरणांमध्ये कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी जप्त केली जाऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाच्या नियम निर्णयानुसार या धर्तीवर कर्मचारी आणि मालकांमधील नियमांमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. काय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय? सर्वोच्च न्यायालयाने सतरा फेब्रुवारी रोजी दिलेल्या निर्णयानुसार ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी जप्त करण्यासाठी गुन्हेगारी शिक्षा यापुढे आवश्यक नाही. थोडक्यात, एखाद्या कर्मचाऱ्याला नोकरीच्या ठिकाणावरून नैतिक भ्रष्टाचाराच्या अर्थात कोणतंही अनैतिक, चुकीचं किंवा फसवं काम यांसारख्या किंवा यापैकी एखाद्या कारणांमुळं बाहेरचा रस्ता दाखवला तर त्याची ग्रॅज्युटी रोखण्याचा अधिकार कंपनीला असून त्यासाठी न्यायालयात गुन्हा दाखल किंवा सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. तर बघा, इथं काय निर्णय दिलेला आहे आणि का धक्का बसला आहे कर्मचाऱ्यांना, कारण की आता कर्मचाऱ्यांविरोधात जर कंपनीनं अनैतिक किंवा मग चुकीचं वागणं किंवा मग एखाद्या कारणामुळं त्यांना बाहेरचा रस्ता दाखवणं, जसं की अनैतिक कुठलंही काम किंवा फसवं काम कंपनीसोबत केलं बुवा यांनी, किंवा मग ते स्वतःहूनसुद्धा असं करू शकतात, कारण की कर्मचारी जरी चांगला असला तरी कंपनीला जर ग्रॅज्युटी द्यायची नसली तर मग ते त्यावर असाच आरोप करून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवून देतील आणि मग त्यांना या विरोधात गुन्हा सिद्ध करण्याची सुद्धा जरूरत राहणार नाही. म्हणजे मग तुमची ग्रॅज्युटी गेली. तर मग आता हा याचाच धसका कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे. जर ठीक आहे, काही अनैतिक काम किंवा मग अनुचित काम ज्यांनी केलेलं आहे, ज्यांना कंपनीनं त्या सिद्ध करून दाखवलं आहे त्यांच्यासाठी तर ठीक आहे, परंतु चुकीचं काम कोणी केलंच नाही एखाद्या कर्मचाऱ्यांना तरीसुद्धा कंपनी त्यावर जबरदस्ती अशा प्रकारचं काहीतरी चुकीचं गैरकृत्य यांनी केलं आहे असं दाखवून जर दिलं तर मग त्या कर्मचाऱ्याची ग्रॅज्युटी त्याला मिळणार नाही आणि याचाच धसका कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. पुढे बघूया काय लिहिलं आहे ते. न्यायालयाच्या या निर्णयामुळं सध्या अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे यापूर्वी दोन हजार अठरामधील निर्णयात सर्वोच्च न्यायालयानं निर्णयात ग्रॅज्युटी थांबवण्यासाठी न्यायालयात गुन्हा सिद्ध करणं आवश्यक असल्याचं म्हटलं होतं. पण आता नव्यानं देण्यात आलेल्या निर्णयानंतर दोन हजार अठराच्या निर्णयाला काहीही महत्त्व राहणार नाही, म्हणजे तो नियम आता निर्णय लागू राहणार नाही. परिणामी एखाद्या व्यक्तीनं कंपनीत कितीही वर्ष काम केलं आणि कर्मचाऱ्याला नैतिक भ्रष्टाचाराच्या कोणत्याही कारणास्तव नोकरीवरून काढून टाकण्यात आलं तर त्यांची ग्रॅज्युटीची रक्कम रोखण्याचा अधिकार कंपनीकडे असेल. तर तुम्ही बघू शकता हा निर्णय जो आहे हा एक प्रकारे कर्मचाऱ्यांच्या विरोधातच आलेला आहे. ज्यांना आता तुम्ही तुम्ही बघू शकता आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना जर ग्रॅज्युटी सरकारनं देण्याचे लागू केले तर मग आता खूप साऱ्या अंगणवाडी ताई आहेत, मदतनीस ताई आहेत, यांना ग्रॅज्युटी लागू झाली तर मग आता सरकार यामध्ये सुद्धा आता काही काही ठिकाणी आता तुम्ही मागच्याच व्हिडिओमध्ये मी बघितलं असेल की खूप साऱ्या अंगणवाडी ताई मदतनीस ताई यांना कामावरून कमी करण्यात आलं होतं, कामावरून काढण्यात आलं होतं अनुचित प्रकारे किंवा मग त्यामध्ये काही प्रकार असतील की जे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांची चूकसुद्धा असेल, परंतु काही ठिकाणी अनुचित प्रकारे सुद्धा त्यांना कामावरून कमी करण्यात आलं आणि त्याबद्दलचे कोर्टामध्ये जे केस आहे ते चालूसुद्धा आहेत. तर आता मग अशामध्ये काय की त्यांना ग्रॅज्युटी सरकार देणार नाही, कारण की आता हे जे निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे यावरून आता त्यांना त्यांचा गुन्हा आहे जर तो गुन्हा दा सिद्ध करायचा करावा लागणार नाही आहे, कारण की आता डायरेक्ट कंपनीकडे किंवा मग आता सरकारकडे ते हक्क राहतील की तुम्हाला ग्रॅज्युटी द्यायची की नाही द्यायची, तुमची वागणूक किंवा तुम्ही जे अनुचित कार्य केलं असेल किंवा मग नाही केलं असेल तर त्यावरून आता सरकारच्या हाती याचे धागेदोरे आलेले आहेत एक प्रकारे असंच म्हटलं जाणार आणि म्हणूनच याचा धसका कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.